मित्रांनो, ऑनलाईन दुनियेमध्ये ऑनलाईन कामे करण्यासाठी तुमच्याकडे लॅपटॉप आणि कम्प्युटरच असलं पाहिजे असं नाहीये. भरपूर असे कामे आहेत जे की तुम्ही घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने करू शकता. बस ते कसं करायचं हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे आणि ते कसं करायचं हेच मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगत असतो. नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतो तुमचं आपल्या Som Marathi Support या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जे घरकुल मिळालेले आहेत मित्रांनो, आणि काही जणांचे हप्ते बाकी होते मित्रांनो, आणि त्यांना चेक करता येत नव्हतं की प्रधानमंत्री आवास योजनेचा हप्ता पडलेला आहे किंवा नाही, प्रधानमंत्री घरकुल योजनेचा कितवा हप्ता पडलेला आहे, कधी पडलेला आहे, कुठे पडलेला आहे, हे तुम्हाला घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने पाहता येतं आणि ते कसं पाहायचं हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर घरकुल योजनेअंतर्गत जर घरकुल आलेलं असेल किंवा नसेल तरी सुद्धा मित्रांनो तुम्ही यादीमध्ये तुमचं नाव आहे का चेक करू शकता. या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी तुम्हाला ज्यांचं ज्यांचं घरकुल मंजूर झालेलं आहे त्यांचा हप्ता पडलेला आहे का नाही हे कसं पाहायचं हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. जर का मित्रांनो तुम्हाला तुमच्या गावातील प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेची लिस्ट कशी पाहायची हा जर व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर येणारा व्हिडिओ असणार आहे तो, त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवणार आहे. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिलं मित्रांनो, तुम्हाला तुमच्या घरकुलचा हप्ता पडलेला आहे किंवा नाही हे पाहण्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून डायरेक्टली तुम्ही या पेजवरती येणार आहात. या पेजवरती आल्याच्या नंतर मित्रांनो सिम्पली तुम्ही इथे पाहू शकता, इथे तीन रेषा जे दिलेल्या आहेत या बॉक्सवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या बॉक्सवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस हा दिसणार आहे. यामध्ये तुम्हाला भरपूर ऑप्शन भेटतील मित्रांनो. यापैकी आपल्याला हे जे स्टेक होल्डरचं जे ऑप्शन दिलेलं आहे या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. स्टेक होल्डर या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर पाहू शकता त्याच्यामध्ये परत आपल्याला भरपूर ऑप्शन दिसणार आहेत. तर या ऑप्शन पैकी आपल्याला पहिलंच जे ऑप्शन आहे I A Y P M J A Y G beneficiary या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस हा दिसणार आहे. तर सर्वात पहिले मित्रांनो आपल्याला हप्ता पडलेला आहे किंवा नाही हे पाहण्यासाठी इथे आपल्याला आपल्या घराचा रजिस्ट्रेशन नंबर हा टाकायचा असतो. तुम्हाला जर माहिती नसेल की हा रजिस्ट्रेशन नंबर कसा काढायचा तर आपल्या चॅनलशी कनेक्ट राहा. येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की हा घरकुलचा रजिस्ट्रेशन नंबर हा कसा काढायचा आणि त्याच्या माध्यमातून हप्ता पडलेला आहे किंवा नाही हे कसं पाहायचं. तर सर्वात पहिलं माझ्याकडे घरकुल रजिस्ट्रेशन नंबर आहे, तर तो रजिस्ट्रेशन नंबर मी इथे टाकून घेतो मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकताय मी घरकुल रजिस्ट्रेशन नंबर टाकलेला आहे. आता सिम्पली सबमिटचं जे ऑप्शन दिलेलं आहे मित्रांनो या ऑप्शनवरती क्लिक करत आहे आणि क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता तुमच्या समोर जे बेनिफिशरी आहेत मित्रांनो त्यांची संपूर्ण डिटेल तुम्हाला इथे दाखवली जाणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्ही पाहू शकताय इथे स्टेट असणार आहे, डिस्ट्रिक्ट, ब्लॉक, पंचायत, विलेज आणि बेनिफिशरीचं नाव सुद्धा तुम्हाला इथे दाखवलं जाणार आहे. तर आता सिम्पली आपल्याला अशा प्रकारे खाली यायचंय, हप्ता पडलेला आहे किंवा नाही हे पाहण्यासाठी. तर इथे पाहू शकता मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता, इथे पाहू शकता इथे अकरा दहा दोन हजार तेवीस ला पहिला हप्ता पडलेला आहे, सव्वीस बारा दोन हजार तेवीस ला दुसरा हप्ता पडलेला आहे आणि दहा एक दोन हजार चोवीस ला तिसरा हप्ता हा पडलेला आहे. तर ह्याच महिन्यात मित्रांनो हे हप्ते पडलेले आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने तुमच्या घरकुलचा हप्ता हा केव्हा पडलेला आहे, कितीचा पडलेला आहे, कुठे पडलेला आहे याची संपूर्ण डिटेल तुम्ही घर बसल्याही बघू शकता. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.